एक प्रश्न एक गुण. प्रश्न बघा मित्रांनो, अठराशेच्या पंचवीस टक्के च्या पाच टक्के म्हणजे किती? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न ना, या प्रश्नामधलं जे गणित दिलेलं आहे याला तुम्हाला फक्त एका अशा वाक्याला गणिताच्या फॉर्ममध्ये मांडता आलं पाहिजे. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, बघा अठराशे जसेच्या तसे लिहिले आपण, ठीक आहे. अठराशे च्याचा अर्थ काय झाला मित्रांनो, कंचे भागुबेवचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर च्याचा अर्थ असतो गुणाकार. ची च्या चे जे पण राहील तिथे गुणाकार राहील. परत इथे पंचवीस दिलेला आहे मित्रांनो, मी पंचवीस जसेच्या तसे घेतले. इथे टक्क्याचं चिन्ह. आता मला सांगा ऑप्शनमध्ये बघा ए बी सी डी, इथे असं वीस टक्के, त्यानंतर चोवीस पॉईंट पाच टक्के असं दिल लिहिलेलं दिसत आहे का मित्रांनो? नाही, कुठेच टक्क्याचं चिन्ह नाही दिलेलं आहे. याचाच अर्थ आपल्याला हे जे दोन्ही टक्क्याचे जे चिन्ह दिलेलं आहे याला आपल्याला नाहीसं करायचं आहे, गायब करायचं आहे. गायब कसं करायचं? पर्सेंटेजच्या ऐवजी आपण टक्केवारीमध्ये काय यूज करत असतो मित्रांनो, एक छेद शंभर यूज करत असतो, ठीक आहे. तर इथे पंचवीस नंतर पर्सेंटेजच्या ऐवजी काय करतो, एक छेद शंभर, तर मी यूज केले. परत इथे च्या आलेला आहे मित्रांनो, च्याचा अर्थ गुणाकार, इथे पाच जसेच्या तसे, परत टक्क्याचं चिन्ह आहे तर इथे टक्के म्हणजे काय झालं, एक छेद शंभर. बस आता तुम्हाला हे हे जे मांडलेलं, हे जे स्वरूपात गणिताचे तुम्ही लिहिलं आहे ना, मांडलं आहे ना, याला तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर बघा आता सॉल्व्ह कसं करू, हे दोन शून्य कटले मित्रांनो, हे दोन शून्य कटले. बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर झाले मित्रांनो. आता इथे अठरा भागिले इथे चार आहे, तर अठराला तर चारचा डायरेक्ट भाग जात नाही, पण आपण काय केलं इथे दोनने भाग दिला. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू नाईन जा एटीन, म्हणजे उरलं काय मित्रांनो इथे, इथे नऊ गुणिला पाच भागेला दोन. बघा मित्रांनो इथे नऊ गुणिला पाच भागेला दोन. आता तुम्ही काय करू शकता, याला डायरेक्ट पहिले भाग पण देऊ शकता किंवा नाईन फाईव्हचा किती झाले, गुणाकार केला तर फाईव्ह नाईनचा फोर्टी फाईव्ह, पंचेचाळीस भागेला दोन. आता पंचेचाळीस छेदामध्ये दोनचा अर्थ काय झाला, पंचेचाळीसचे दोन बरोबर समान हिस्से करायचे. असं समजा पंचेचाळीस रुपये आहे आणि दोन भावांमध्ये ते वाटायचे आहे, तर एका भावाच्या हिस्स्यात किती रुपये येणार आहे मित्रांनो, पंचेचाळीस म्हणजे वीसचे अर्धे केले, पण चाळीसचे अर्धे केले तर किती आले वीस, आणि पाचचे अर्धे केले तर किती आले अडीच, म्हणजेच किती झाले मित्रांनो बावीस पॉईंट पाच. हे समजलं का मी तोंडी कसं केलं, पंचेचाळीसचे अर्धे याला कसं तोडू शकता माहिती आहे का? बघा मी याला डिटेलमध्ये सांगतो. पंचेचाळीस मध्ये किती झाले मित्रांनो, चाळीस अधिक पाच आणि भागेला काय झालं मित्रांनो दोन. तर आपण याला कसं वेगळं केलं, चाळीस भागेला दोन अधिक पाच भागेला दोन. आता हे मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवलं, असं सॉल्व्ह नाही करायचं परीक्षेत, हे तोंडी कसं करायचं हे सांगायचं आहे. चाळीस भागेला दोन तुम्हाला तोंडी येते, चाळीसचे अर्धे झाले वीस, ठीक आहे, असे लिहून घ्यायचे बाजूला. आणि पाचचे अर्धे म्हणजे पाच रुपयाचे अर्धे किती झाले मित्रांनो, अडीच रुपये, समजलं. तर हे अडीच झाले, तर वीस रुपये अधिक अडीच रुपये हे झाले आपले बावीस पॉईंट पाच रुपये. समजलं मित्रांनो, ऑप्शन बी.